मालेगाव संगमेश्वर मधील मारुती चौक, संभाजी चौक येथे रोजा अफ्तार पार्टीचे आयोजन करून हिंदू मुस्लिम एकतेचा, राष्ट्रीय एकात्मतेचा दिला संदेश. यावेळी कोण काय बोलले बघा सविस्तर. PrabandhBhumi Maharashtra न्यूज तर्फे महाराष्ट्र इन्चार्ज हरीश मारू.
आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील सत्तावीसव्या रोजाच्या निमित्ताने मुस्लिम बांधवांसाठी रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन पक्षाच्या वतीने, सगळ्या मित्र परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी करण्यात आलं. मोठ्या संख्येने या संगमेश्वर भागातील गावातील मुस्लिम बांधव या ठिकाणी रोजा सोडण्याच्या कार्यक्रमाला उपस्थित झाले आले. आता हा सत्तावीसवा रोजा आहे. तीन दिवसामध्ये येणारी ईद, त्या रमजान ईदच्या आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सर्व मुस्लिम बांधवांना येणाऱ्या पवित्र रमजान ईदच्या जाहीर हार्दिक शुभेच्छा देतो आणि या मालेगाव शहरामधील एकता आणि अखंडता, हिंदू मुस्लिम ऐक्य असंच अबाधित राहो यासाठी आमचा पक्ष, आमचा सगळा मित्र परिवार कायम कार्यरत आहे, यापुढे देखील कार्यरत राहील.
मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है वतन है सारा जहां हमारा. आज की हमारी ये इफ्तार पार्टी जीतू भाई की जानिब से थी और हर साल तकरीबन ये इफ्तार पार्टी देते रहते हैं. हमारा जो इलाका है संगमेश्वर इलाका, संगमेश्वर यानी संग संग मिलना, माना मिलना, यानी मिलने वाला इलाका है. हिंदू मुस्लिम यहाँ मिलकर रहते हैं और ऐसे ही मोहब्बत आपस में बांटते रहते हैं. हिंदुस्तान के अंदर ये हमारा ऐसा एक मालेगांव है कि यहाँ पे लोग मिलजुल कर रहते हैं, ताना बाना यहाँ पे मिलजुल कर चलता है. और हमारा जो इलाका संगमेश्वर इलाका है, यहाँ पे हिंदू मुसलमान मिलकर रहते हैं. फिर मुसलमान का त्यौहार आता है तो हिंदू हमारे साथ में खड़े हो जाते हैं, हिंदू भाई का त्यौहार आता है हम उनके साथ में मिलकर खड़े होते हैं. ये हमारे इंशाअल्लाह जब तक हम यहाँ पे रहेंगे हम मिलजुल कर रहेंगे, क्योंकि हमारा मजहब भी सिखाता है कि आपस में किसी से बैर नहीं रखना चाहिए, किसी दुश्मनी नहीं रखना चाहिए, बल्कि मिलजुल कर रहना चाहिए. मैं आप लोगों का बहुत शुक्रगुजार हूँ, आप लोग ऐसे ही मिलजुल कर हम लोग के साथ में रहे और हिंदुस्तान को आगे बढ़ाने के जहमत करते रहे.
दरवर्षीप्रमाणे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने संगमेश्वरातील आमचे पदाधिकारी, उपजिल्हा प्रमुख जितेंद्र देसले, त्यांचे सर्व सहकारी.
त्याचप्रमाणे उपस्थित मारुती चौक शिवसेना शाखा या ठिकाणी उपस्थित सन्माननीय महानगर प्रमुख राजाराम जाधव, युवा सेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, सर्व शिवसेनेचे आजी माजी पदाधिकारी यांच्या वतीने दरवर्षी हा कार्यक्रम होत असतो.
मारुती मारुती चौक.
याही वर्षी आज सत्तावीसव्या रोजाला या ठिकाणी कार्यक्रम झाला. आता आमचे मुस्लिम बांधव सर्व नमाज पढायला गेलेले आहेत. येणाऱ्या ईद निमित्त पक्षाच्या वतीने, संगमेश्वरवासियांच्या वतीने, कारण की अनेक वर्षापासून अनेक मुस्लिम आमच्या शिवसेनेत काम करतायत आणि ते आमच्या सोबत आहेत आणि एकमेकांचे सण उत्साहात साजरे करून एकात्मता कशी जोपासावी हे संगमेश्वरवासियांनी गेल्या अनेक वर्षापासून दाखवून दिलेलं आहे. आणि त्यातल्या त्यात आमच्या मारुती चौकातील या भागातील, संगमेश्वर भागातील सर्व शिवसैनिक नेहमीच अग्रेसर राहिलेले. मी या सर्वांच्या वतीने पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ये कार्यक्रम जीती जीतू भाऊ दिसले और हिंदू मुस्लिम एकता की तरफ से आज की अफ्तार पार्टी का कार्यक्रम रखा गया था. हम उनका तहे दिल से शुक्रिया अदा करते हैं और ये प्रोग्राम हमारा कई सालों से रखा जा रहा है. इसी तरह हमारा हिंदू मुस्लिम एकता का कार्यक्रम गणपति विसर्जन की टाइम भी हम रखते हैं और हम हमारी पूरी कोशिश रहती है कि हिंदू मुस्लिम एक होकर इकाई के साथ हमेशा हम अपने वार्डों में रहे. तो इतना ही कह के मैं अपनी दो बात खत्म करता हूँ. लो विराज.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.